नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. ठाकरे शिंदेंचे शक्ती प्रदर्शन, बाळासाहेबांचा फोटो न लावता लढा, ठाकरे यांचं शिंदेंना आव्हान. तर देशद्रोही मुस्लिमांना कायम विरोध राहणार, शिंदे यांचं वक्तव्य. खाजगी शिक्षण संस्थांमध्येही मराठा आरक्षण, खाजगी अल्पसंख्याक संस्था वगळता सर्वत्र दहा टक्के जागा राखीव. विधान परिषदेच्या दोन जागा अजित पवार गटाला मिळणार, बाबाजानी दुर्राणी यांना पुन्हा संधी, दुसऱ्या जागेसाठी मात्र सिद्धार्थ कांबळे यांचं नाव चर्चेत. भाजपचा सेनेतील हस्तक्षेप थांबवा, वर्धापन दिन मेळाव्यात रामदास कदम यांच्यासह शिवसेना नेत्यांची मागणी. मनोज जरांगेंकडून मतदारसंघात चाचपणी, राज्यात एकूण सहा टप्प्यात होणार सर्वेक्षण, सदुसष्ट मतदारसंघात काम पूर्ण. अजित पवार नव्हे मी राष्ट्रवादीसोबत, नाराजीच्या चर्चांवर भुजबळांचे स्पष्टीकरण, तर पक्ष सोडण्याच्या अटकळांना जोर. मतदान न करणाऱ्यांना मोफत धान्य देऊ नका, राजकीय वर्तुळात चर्चा, भाजपा नेत्याचे थेट पंतप्रधानांना पत्र, मोफत रेशन देण्यावर तात्काळ बंदी घालावी. भाजप काढणार धन्यवाद यात्रा, बावनकुळेंची घोषणा, फडणवीस सरकारमधून पक्षासाठी काम करतील. वर्षा गायकवाडांचा आमदारकीचा राजीनामा, विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकरांची भेट घेतली, लोकसभेवर जाणार. शुभ्र शिधापत्रिका धारकांना मोफत आरोग्य योजनेचे लाभ, आयुष्यमान कार्ड काढावेच लागणार, शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याचे दिले आदेश. गावांतील शाळांसाठी शिक्षक भरती, पाचशे अठ्ठ्याऐंशी जागांवर करणार नियुक्ती, अतिरिक्त आयुक्तांची माहिती. हिजाब धर्माचा अविभाज्य भाग कसा काय? महाविद्यालयातील हिजाब बंदीचे प्रकरण उच्च न्यायालयाची याचिकाकर्त्यांना विचारणा, निर्णय राखून ठेवला. चार हजार तीनशे धनाढ्य सोडणार देश, भारतातून कोट्याधीशांचे आउटगोईंग चालू, स्थलांतर होण्यात भाजप तिसऱ्या क्रमांकावर. वायुदलासाठी एकशे छप्पन्न प्रचंड हेलिकॉप्टर, संरक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय, एच ए एल करणार पुरवठा, सलग तीन तास उडण्याची असेल क्षमता. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.